फिर हम साहब से हम कहे, साहब, हमारी तो सुनो. नहीं, तुम तो अपने डेरा पे चलो, डेरा पे चलो, हम इनका बात आपस का हम कर लेंगे. बोले, तुम उधर एक बोरगांव चौकी है साहब, उधर. बोले, उधर आओ. बोले, हम ठीक है साहब, आते हैं. इसके वास्ते जब वहाँ से चले साहब तो उधर पहुँचे. वहाँ से फिर वहाँ सर मैं अपनी लेबर को लेके मैं बोला, जब कोई सुनाई नहीं कर रहा तो सबका दाता एक ही साहब जिला मालिक रहता है, उसके पास मैं अपने दिमाग से लेके आ गया. श्रीमान जी, इतना ही मेरा निवेदन है.
अच्छा, उधर आने के बाद क्या हुआ रे?
जी साहब.
जिलाधिकारी के जो जिलाधिकारी रहता है जिले का,
जी.
अभी तुम इधर आए, उसके बाद में क्या हुआ?
उसके वापिस उधर आने के बाद क्या हुआ आगे?
बस साहब, हो गया, हमने अपना लिखा पढ़ी करवाई और जाके साहब को दे दिए.
साहब को जाके कौन लेके गया था साहब को? साहब के पास?
आप लोग आप लोग सब मदद कर रहे हैं हमारे। हम भूखे ही मर रहे थे साहब, लेकिन हमको चावल भी दिया गया है। हैं, हमारा मदद करें सर। सब्जी भाजी भी लोग लान लान के दिए, ऐसी बात नहीं साहब। जो इनके पास बना है सूखा रूखा, हमारे लोगों का मदद किए सर। लेकिन जो हमारा ठेकेदार था साहब, वो नहीं, पेट मारने के लिए लाया गया था साहब।
हो जाएगा अभी. आता म्हणजे आपका तरफ से हो गया.
जी.
और अभी मी हिंदीमध्ये बोलू, त्यांना लक्षात येईल.
ठीक है.
नाही तर कसं आहे, आपण मराठी, आपने मराठी बात किया तो
मैंने नहीं, नहीं,
त्यांना समजणार नाही
त्यांना
मैं ठीक है ना, हिंदी
म्हणून.
गलत लगेगा.
हिंदी में बोलता हूँ.
हाँ.
अभी भाई साहब, कभी मेरा एंड आपसे बात हुआ, मैंने जो रंजीत है उनको मैंने एडवांस दे दिया. उनको ये बोला गया कि भैया, आप हमारे लिए लेबर लेके आओ, बराबर?
हाँ.
आपको मैंने काम दे दिया है तो आप कहाँ से लाओगे लाओगे, ये हमें मालूम नहीं रहता, कोई कारण नहीं है ऊपर. ठीक है, जो भी रहता है कि जितना हिसाब से बनता है वो हम देते हैं. उनको हमने एडवांस दिया, उन्होंने किसको एडवांस दिया रहता है वो हमको मालूम नहीं रहता.
माझं
आप उसके पैसा
आपका
एकच मत आहे,
डाले
काम बोला ना, बोला.
एकच मत आहे. यांचं पैसे जे काही कामाचं शिल्लक असतील, नाही
हाँ साहब, साहब नहीं रहता।
कामाचे जे आहे ते देते ना.
नाही, हा म्हणजे एकच आहे, जे काही कामाचे पैसे असतील, त्यांचं काही शिल्लक असतील, ते पैसे सगळं द्यायला तुम्ही किंवा कॉन्ट्रॅक्टरने तुम्ही द्यायला बंधनकारक आहे.
हा,
तुम्ही का मालक आहे त्याचं कारण तुमच्या गुरावर तुम्ही डायरेक्ट जरी संबंध नसेल तरी तुम्ही मुख्य मालक आहात.
येस. नाही नाही, ठीक आहे ना सर. सी सर, एक मिनिट.
कंपनीच्या प्रेमायसेसमध्ये एखादी घटना घडली, तुम्हाला पेमेंट आहे.
आता त्यांचा XYZ ऐकलं नाहीच आहे सर. से दोन गोष्टी एक लक्षात घ्या, ऐका ना, मी हो ना, बरोबर आहे ना, बोला ना, बोला बोला.
काय म्हणतात ऐका आधी, ते तर काय म्हणतात ऐका तुम्ही.
शेतकऱ्याचा मुलगा आहे.
हा,
तुम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरला पैसे दिले, कॉन्ट्रॅक्टरने हा कामगार लावलेला आहे.
बरोबर,
त्या कॉन्ट्रॅक्टरने पैसे जर त्या कामगाराला दिले असते तर हा प्रॉब्लेम उपस्थित झालाच नसता पहिला पार्ट. आता प्रॉब्लेम काय झालाय, तुम्ही बाजूला राहिले, तो बाजूला, मध्ये कॉन्ट्रॅक्टर आहे. तुमचं काम आहे कॉन्ट्रॅक्टरला मला काय माहित नाही, ह्यांचे पैसे आहे ते त्यांना दिलंच पाहिजे, मला तो केस सॉल्व्ह झाली पाहिजे.
ठीक आहे ना. नाही नाही, बरोबर.
पत्रकारांसमोर साहेब तुम्हाला सांगतो, आमचा याच्यामध्ये काडी मात्रही पार्ट लुकआउट नाही. आम्हाला त्यांच्याकडून चहाची अपेक्षा नाही. आम्हाला लाज वाटते की आमच्या महाराष्ट्रामध्ये UP बिहारसारखी परिस्थिती घडून त्या लोकांचे पैसे द्यायला
काल विषय तो झाला, पण म्हणजे आपल्या इथं घडतंय.
हा, नाही बरोबर आहे. तुम्ही विषय बाहेर बोलू नका.
आम्हाला लाज वाटते. आमच्या साताऱ्यामध्ये हे घडलं.
म्हणजे कधी कधी महाराष्ट्रातल्याला फसून जातात, पण आता उलट होतंय, म्हणजे आपल्या इथं आपण
रात्री धुमाळ साहेबांनी त्यांची जेवणाची व्यवस्था केली आहे. जेवणाची व्यवस्था धुमाळ साहेबांनी रात्री केली.
त्यामुळं विषय क्लोज करून टाका, म्हणजे मिटून टाका.
सप्रेम जय भीम, जय शिवराय, जय भारत, जय संविधान. आज पुन्हा एकदा पत्रकारांच्या समोर येण्याचा प्रयोजन असं की पाठीमागे पाहू शकता, मध्य प्रदेशमधून ऊसतोड कामगार खटाव तालुक्यातल्या एका खाजगी कारखान्यासाठी ऊसतोड करण्यासाठी घेऊन आले. त्यानंतर या लोकांनी कामाचे पैसे मागितले, पण कंपनी व्यवस्थापना नव्हे, कंपनीचा मालक जो अभिजित इनामदार आहे त्याच्या व्यवस्थापनाने या लोकांना लाथाबुक्क्यांनी, दांडक्यांनी, महिला पुरुषांना मारहाण करून गलिच्छ भाषेत शिवीगाळ केली आणि यांना तिथून हाकलून दिलं. 3 दिवस यांची ससे होलपट चालली होती. ही ससे होलपट काल सातारा जिल्हाधिकारी कार्यालयापाशी आल्यानंतर जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पत्रकारांनी या गोष्टीची कल्पना मला दिली आणि त्यानंतर या लोकांना घेऊन RDC साहेब, गरणे साहेबांशी बैठक झाली. त्याच्यानंतर कामगार उपायुक्त जे आपले बिसले साहेब यांच्याशी बैठक झाली. त्यानंतर आज त्यांनी त्या पत्रामध्ये अभिजित इनामदार नावाचा कारखानदार, वडूज पोलीस चौकीचे PI Shelar, इथले गोपनीय विभागाचे पोलीस प्रशासन, आम्ही RPIचे पदाधिकारी आणि कामगार आघाडीचे जिल्हाध्यक्ष किशोरभाऊ धुमाळ यांच्यासोबत आत्ता किमान 7:45 वाजेपर्यंत कर्तव्यदक्ष सहाय्यक कामगार आयुक्त बिसले साहेबांच्या केबिनमध्ये साधक बाधक चर्चा झाली आणि त्या चर्चेअंती या लोकांची जी काय 2,60,000 रुपये मजुरी राहिलेली आहे ती कंपनी कारखानदार इमानदार इनामदारानं उद्याच्या उद्या 12 वाजेपर्यंत बिसले साहेबांच्या केबिनमध्ये सर्वांच्या समक्ष, PI साहेबांच्या समक्ष यांना अदा करण्याचा निर्णय झालेला आहे. तदनंतर या लोकांना जी गंभीर मारहाण झालेली आहे, महिला वर्गाची छेडछाड झालेली आहे, महिलांना गलिच्छ भाषेत शिवीगाळ झालेली आहे, याबाबत वडूज पोलीस चौकीचे पोलीस निरीक्षक शेलार साहेबांनी स्पष्ट सांगितले, या लोकांना माझ्याकडे घेऊन या, केला जाईल. म्हणजे किमान सातारा जिल्ह्यातल्या जागरूक पत्रकारांच्या मुळे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला हा विषय समजला आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे माननीय राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र गवई साहेबांच्या नेतृत्वाखाली, पश्चिम महाराष्ट्र महासचिव चंद्रकांतदादा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आवर्जून सांगावंसं वाटतं की कालपासून आजपर्यंत पत्रकार संजय कारंडे साहेब आणि पत्रकार प्रशांतजी पब साहेब यांचं पूर्णपणे या गोष्टीवरती लक्ष होतं. यांच्या सहकार्यानं आज या जवळजवळ 80 लोकांचा जे कामगार आहेत, ऊसतोड कामगार मध्य प्रदेशचे, त्यांना मराठी येत नाहीये हा यांचा मुद्दा आहे. यांच्याशी हिंदीमध्ये डायलॉग करावा लागतो. ही पूर्णपणे भेदरलेली लोक आहेत. मात्र या सगळ्यांना आज न्याय मिळाला किंवा न्याय मिळण्याच्या जागेवरती आपण आलोय, मूर्त स्वरूप मिळालं असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. उद्या जर कंपनी कामगार जो आहे, कंपनीचा कारखानदार जो आहे मालक इनामदार, सांगितल्या पद्धतीनं उपायुक्तांनी जी प्रोसिडिंगला नोंद केलेली आहे, या गोष्टीला जर कारखानदार अभिजित इनामदारानं छेद देण्याचा प्रयत्न केला, यांचं कष्टाचे पैसे देण्याचा जर टाळाटाळ केली, मग मात्र Republican Party of India RPI स्टाईलने व्यवस्थापक असेल, कारखानदार अभिजित इनामदार असेल किंवा ते ठेकेदार रणजित माने असतील किंवा आणि कोण असतील, यांना मात्र मग RPI स्टाईलनं वट्टीवरती आणू, एवढं शाश्वत करतो आणि रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.